तर नागपूरच्या Wardha मधली ही दृश्य आपण पाहतोय. Wardha मध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय. नागपूरप्रमाणेच Wardha तही पावसाचं थैमान सुरू आहे. मुसळधार पावसामुळे Wardha जिल्ह्यातील आलमडोह येथील यशोदा नदीला पूर आलेला आहे आणि पुरामुळे अल्लीपूर आलमडोह मार्ग बंद झालाय. आलमडोह येथील ग्रामपंचायत कार्यालय आणि शाळेला या पुराचा वेढा पडलेला आहे. आणि तेथील पूरस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
पासून जोरदार पावसाने बॅटिंग केलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस या Wardha जिल्ह्यामध्ये झालेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर सर्वात जास्त पाऊस हिंगणघाट तालुक्यामध्ये झाल्याची माहिती आहे. आपण जर एकंदरीत दृश्य बघितलं तर मी Wardha Yavatmal या मार्गाजवळ असलेल्या सडूर या मार्गावर आहे आणि पुलावरून जे पाणी आहे ते पाणी कशा पद्धतीने वाहते आपण जर दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी संपूर्ण हे बघा चारही भोवताल जे आहे ते संपूर्ण शेतामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे एकंदरीत जोरदार पावसाने बॅटिंग जे आहे ते गेल्या 2 दिवसापासून केलेली आहे. हिंगणघाट तालुक्याचा आलमडोह या गावामध्ये देखील नदीचं यशोदा नदीचं पाणी जे आहे ते पाणी देखील गावात शिरलेलं आहे. गावाच्या ग्रामपंचायतपर्यंत हे संपूर्ण पाणी या संपूर्ण परिसरामध्ये आलेलं आहे आणि जवळपास शेकडो हेक्टर शेतीवर जे आहे ते पुराच्या पाण्यामुळे जे आहे ते नुकसान झालेलं आहे. एकंदरीत जर दृश्य बघितलं तर या संपूर्ण ठिकाणी पाणीच पाणी अशी परिस्थिती या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेली आहे. मात्र Zee 24 तासची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि संपूर्ण Wardha जिल्ह्यातली नेमकी काय परिस्थिती आहे ते परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न देखील Zee 24 तासच्या टीमकडून दाखवला जात आहे. एकंदरीत जर बघितलं तर प्रशासन देखील हाय अलर्ट मोडवर आहे आणि या संपूर्ण गावकऱ्यांना, नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देखील प्रशासनाने दिलेला आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामे सोबत मी मिलिंद आंडे, Zee 24 Taas, Sarur, Wardha.